Geo Marathi, ते धडक ते धडक.
झंझा जंगल में, कसौटा दंगल में, एक तूफान एक गर्जन मिले तो धरती हिले. एक ज्वाला एक आंधी फैले तो जल फाटक किले. दोस्त ऐसा जिंदगी में हर किसी को मिले.
श्री दत्तकृपा असोसिएटचे सर्वेसर्वा युवा उद्योजक माननीय महेंद्र अप्पा मुळीक यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक Shri Bhairavnath group and sharp group, Vita.
वो रसुल जैसे.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विट्यातील श्री महालक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेकडून ठेवींवर सर्वाधिक व्याजदराची घोषणा. ठेवीदारांना दहा पॉईंट पन्नास टक्के आणि ज्येष्ठ नागरिकांना दिला जाणार तब्बल अकरा टक्के व्याजदर. त्वरा करा आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. भाजपचे उमेदवार खासदार संजय काका पाटील समर्थकांनी सांगलीत शक्ती प्रदर्शनाची जोरदार तयारी केली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी खासदार संजय काका पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी भाजपचे कार्यकर्ते सज्ज झालेत. त्यानुसार उद्या गुरुवार अठरा एप्रिल रोजी दुपारी संजय काका पाटील आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. महाविकास आघाडीत एकीकडे मोठी बिघाडी झाली असताना संजय काकांनी मात्र ग्राउंड लेव्हलला जोरदार फिल्डिंग लावली आहे. खानापूर मतदारसंघाप्रमाणे प्रत्येक तालुक्यात आपल्या सोंगट्या लावून संजय काकांनी जिल्ह्यातील राजकीय वातावरण टाईट केलंय. संजय काकांनी गावागावातील राजकीय यंत्रणा परफेक्ट करून अर्ज भरण्याचा मुहूर्त फायनल केलाय. गेल्या अनेक दिवसांपासून सांगली जिल्हा राजकीयदृष्ट्या मोठ्या चर्चेत असल्याचे पाहायला मिळते. महाविकास आघाडीत मोठी बिघाडी झाल्याने खऱ्या अर्थाने हा मतदारसंघ मोठ्या चर्चेत आला आहे. अशातच संजय काका मात्र गावागावात आपली राजकीय फिल्डिंग आणि समीकरणे जुळवण्यात यशस्वी झाल्याचे पाहायला मिळत आहेत. त्यानुसार खानापूर मतदारसंघातून संजय काका पाटील यांच्या पाठीशी मोठी ताकद उभी राहिल्याचेही पाहायला मिळत आहे. त्यानुसार महायुतीत असणाऱ्या सुहास भैया बाबर यांची आणि संजय काका पाटील यांची समीकरणे जुळली असून सुहास भैया बाबर आणि अमोलदादा बाबर यांच्या आदेशानंतर स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचा मोठा वर्ग खासदार संजय काका पाटील यांच्यासाठी ताकदीने मैदानात उतरला आहे. अशातच महायुतीत असणाऱ्या वैभवदादा पाटील यांच्या गटाने देखील विट्यात मोठा मेळावा घेऊन संजय काकांच्या पाठीशी मोठी ताकद उभी केली आहे.
महाविकास आघाडीतील वाद चिघळला असताना संजय काकांनी मात्र प्रत्येक तालुक्यात आणि गावागावात फिल्डिंग लावून राजकीय यंत्रणा अलर्ट करून सोडली आहे आणि आपली संपूर्ण यंत्रणा सज्ज केल्यानंतर उद्या गुरुवारी दुपारी एक वाजताचा मुहूर्त साधत संजय काका पाटील आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. अशातच भाजपकडून अर्थात खासदार समर्थकांनी शक्ती प्रदर्शनाची देखील जोरदार तयारी केल्याचे सांगण्यात येत आहे. सांगता येईना आणि सहनही होईना, शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.